KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
विना अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळावा यासाठी तीन जानेवारीपासून मुंबई येथील आझाद मैदानात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे, परंतु यावर सरकारचा कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे आज विना अनुदानित शाळा समन्वय समितीच्या पदाधिकारी व शिक्षक यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. यावेळी मनोज जरांगे यांनी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी फोनवरून चर्चा केली असता अनुदानाचा टप्पा अर्थात वीस चाळीस साठ ऐंशी टक्के असा टप्पा लवकरच दिला जाईल आणि यापुढील टप्पेही दरवर्षी देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मनोज जरांगे यांना फोनवरून चर्चेदरम्यान दिल्याचे मनोज जरांगे यांनी सांगितले. यावेळी मनोज जरांगे शिक्षकांशी बोलताना म्हणाले,
त्रेसष्ट हजार विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सॉरी शिक्षकांचा आणि शाळांचा, मराठी शाळांचा. त्याबाबत आता दीपक केसरकर साहेबांशी त्यावर चर्चा झाली. त्यांनी मला समजून सांगितलं वीसचं चाळीसवर, चाळीसचं साठवर, ऐंशीवर कसं न्यायचं याबद्दल समजून सांगितलं. नेतो नाही म्हणले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.